नमस्कार सर्व ताईदादांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा, माझं चाललं आहे चहा बनवणं, चहा नाश्ता बनवणं. मी चहा बनवत आहे आता. चहा बनवणं चालू आहे. गॅस पेटवला. सकाळ सकाळची कामं आपली चालू राहतात. तर मला आल्ला सापडत नव्हता, तर मी आल्ला शोधत आहे इकडं तिकडं. सापडला आल्ला तिथं.
थोडासा आल्ला चेचून मी चहामध्ये टाकत आहे. आल्ला असं जर टाकला तर चहाला चव येत नाही, त्याच्यामुळे थोडंसं चेचून टाकते, म्हणजे चहा एकदम टेस्टी लागतो. आला बारीक करून टाकला मी चहामध्ये, थोडासा चेचून. साखर टाकत आहे. तिकडे मम्मी काय बोलत होती, मम्मीचं काहीतरी चाललं होतं बोलणं. तिचं बोलणं ऐकत ऐकत मी चहा बनवत होते. पप्पा देवपूजा करून गाईचं दर्शन घेऊन तुळशीला पाणी घेऊन घालून घरात आले होते. तर त्यांचं चाललं होतं, आवरलं की नाही अजून, किती वेळ लावता चहा बनवायला. मी म्हणलं थांबा पाच मिनिटं, झालं आता बनवून. गॅस बारीक पेटतो ना एकीकडचा, त्यामुळे चहा शिजायला पण उशीर लागतो. खराब झालाय थोडा गॅस, त्यामुळे खूप बारीक जाळ लागतो त्याच्यामध्ये. गॅसची चूल खराब झाली ना. तर मम्मीचं काहीतरी चाललं होतं इकडे बोलणं, आणि तिचं बोलणं ऐकून मला हसायला आलेलं. काहीतरी म्हणत होती मम्मी. तर आता आपल्या चहाला उकळी आलेली आहे.
आता मी याच्यामध्ये दूध ओतते. दूध शोधून घालावं लागतं कारण बकरीचं दूध आहे, त्यामुळे. चहामध्ये दूध मी शोधूनच ओतत असते. दोन भोगाण्यामध्ये मम्मीने दोन तीन बकऱ्यांचं दूध दोन ठिकाणी काढून आणलं होतं दोन पातेल्यामध्ये. तर मी दोन्ही दूध मिक्स केलं एकाच पातेल्यामध्ये आणि हे दूध आता गरम करायला ठेवायचं आहे. गरम करायला ठेवलं मी. तर मम्मी बोलली की चुलीवरती गरम करते म्हणजे एकदम छान गरम होईल आणि खायला पण छान लागेल. तर आपला दूध दूध ओतलेला चहा उकळत आहे इकडं. आपला चहा उकळून झाला, मी गॅस बंद केला. आता चहा खाली उतरून घेते. मम्मीला, पप्पाला, मला चहा गाळून घेतला मी. चहा थोडासा उरला होता तर ठेवला मम्मी घेईल म्हणून. तर मग पप्पा बाहेर बसले होते तर मम्मी गेली पप्पांना चहा द्यायला. तर म्हणलं आज गरमागरम काहीतरी वेगळं बनवावं थोडं नाश्त्याला सकाळ सकाळी. तर बटाटे भजी बनवत आहे. तर त्यासाठी मी इकडे बटाटे कापून घेत आहे, गोल गोल छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे बटाटे कापून घेत आहे मी.
तर बघा, आपले बटाटे कापून झालेले आहेत. गोल गोल बटाटे कापून झालेले आहेत. थोडेसे जाडसर कापले आणि हे आता मिठाच्या पाण्यातून धुवून घेत आहे. मिठाच्या पाण्यातून बटाटे धुवून ठेवले आणि इकडे बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ पण मिक्स केलेलं आहे आणि हळद पूड, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार लाल तिखट, थोडंसं भजी कडक असले तर मस्त लागतात खायला. जास्त सपक झाले ना मग नाही एवढंच टेस्ट लागत नाही भज्यामध्ये. आणि आता मी चवीनुसार मीठ टाकत आहे त्याच्यामध्ये. मीठ टाकते. याच्यामध्ये ओवा आणि जिरे होते, तर जिरे थोडेसे टाकते. थोडेसे जिरे टाकले. तर कॅरी बॅगमध्ये ओवा होता, तर ओवा पण थोडासा हाताने चुरून टाकते. ओवा पण टाकला. आता थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेते मी. पीठ मिक्स करून घेते.
थोडंसं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत मम्मीने तिकडून कोथिंबीर चिरून दिली. कोथिंबीर पण टाकत आहे मी त्याच्यामध्ये. कोथिंबीर टाकली आणि आता हे पूर्ण हलवून मिक्स करून घेते. तर बघा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बटाटे भजी बनवण्यासाठी पीठ भिजवून तयार झालेलं आहे. इकडं मी गॅस पेटवते आता. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवते, म्हणजे थोडंसं तेल छानपैकी गरम होईल. तेल ओतलं मी कढईमध्ये. आता छानपैकी तेल गरम झालं की भजी एकदम छानपैकी तळले जातात. आपलं तेल गरम होत आहे आणि इकडं मिठाच्या पाण्यातून मी बटाटे धुवून घेतलेले आहेत. तर बघा, एक एक बटाट्याचे काप उचलून पिठामध्ये बुडवून घेत आहे.